बातमी राहुल गांधी यांच्या संदर्भात आहे. राहुल गांधींची जीभ कापून देणाऱ्यास अकरा लाखाचं बक्षीस. आमदार संजय गायकवाड यांनी हे धक्कादायक विधान केलेलं आहे. आमदार संजय गायकवाड यांचं धक्कादायक विधान समोर येत आहे. राहुल गांधींची जीभ कापून देणाऱ्यास अकरा लाखांचं बक्षीस दिलं जाणार असं धक्कादायक विधान आमदार संजय गायकवाड यांनी केलंय.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संविधान धोक्यात आहे, संविधानामध्ये हे आपलं आरक्षण संपवणार आहे असा फेक ने निगेटिव्ह निगेटिव्ह नेरेटिव्ह ठेवून त्यांनी समाजाची मतं घेतली आणि आज ते आरक्षण संपवण्याची भाषा करून आले आहेत. म्हणजे शंभर टक्के त्यांना मागासवर्गीयांचं, आदिवासींचं, ओबीसींचं सगळ्यांचं आरक्षण त्या ठिकाणी संपवायचं आहे. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला अकरा लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी दिलं.
तर या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत काँग्रेसचे आमदार भाई जगताप हे जोडले गेलेले आहेत. नमस्कार, तुमचं खूप खूप स्वागत आहे जय महाराष्ट्रमध्ये. आणि आता नुकतंच एक संजय गायकवाड यांचं विधान समोर येत आहे. राहुल गांधींच्या संदर्भात त्यांनी हे विधान केलेलं आहे, आपली प्रतिक्रिया?
ही हा विकृत विचार त्यांचाच असू शकतो.
जी
या देशामध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये अशा पद्धतीचा हा विचार किंवा विकृती ही बळावत चालली गेल्या दीड दोन वर्षामध्ये.
जी
या महाराष्ट्राचा सगळा तानाबाना जो आमच्या मला सगळ्यांना अभिमानास्पद नेहमी राहिला, त्या बाबतीमध्ये जर आज यांचे कर्तृत्व बघितलं, यांचे वक्तृत्व बघितलं किंवा यांचं बोलणं अशा पद्धतीने पाहिलं तर मनाला प्रचंड वेदना होतात.
जी
हा छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र, त्याच्यामध्ये यांनी सगळं महाराष्ट्राचं राजकारण नासवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने जर त्यांची मजाल जात असेल तर मी त्या त्याचं तीव्र शब्दामध्ये हे करत असताना निषेध राज्याच्या गृहमंत्र्यांनी त्याच्यावर गुन्हा दाखल करतात का आता आम्ही बघू. परंतु माझा साधा प्रश्न आहे, या सगळ्या त्यांच्या ह्या सगळ्या पिल्लावळ जे आहेत, त्यांचे नेते आहेत, त्या सगळ्यांना माझा साधा प्रश्न असा आहे तुमच्या सरकारच्या, मोदी सरकार असेल, तुमच्या सरकारच्या विरोधामध्ये जे जे आवाज उचलणार आहेत, जे जे बोलतात आहेत, विशेषतः बदलापूरच्या त्या चिमुरडीवर झालेला अत्याचार आणि त्याच्या बाबतीमध्ये लाडक्या बहिणी ज्या बोलतात आहेत त्यांच्या जिभा छाटणार आहात का?
हम्म हम्म. हम्म.
जे तरुण आज स्वतःच्या डिग्र्या वगैरे घेऊन ह्या महाराष्ट्रामध्ये बेरोजगार फिरत आहेत, ते बोलत आहेत, त्यांच्या जिभा छाटणार का?
हम्म.
ज्या याच्यामध्ये तुमची मुलं, तुमचे कार्यकर्ते गाड्यांखाली गरिबांना चिरडतात आहेत, त्यांच्या त्यांच्या कुटुंबाचे लोक टाहो फोडतात आहेत, ते बोलतात आहेत, त्यांच्या जिभा छाटणार आहात का? जो शेतकरी माझ्या महाराष्ट्राचा हवालदिल झालेला आहे, आज त्याची परिस्थिती इतकी वाईट आहे, ते बोलतात आहेत सरकारच्या विरोधात, त्यांच्या जिभा छाटणार आहात का? आणि सगळ्यात महत्वाचं असं की छत्रपतींचा पुतळा पडल्याच्या नंतर त्यांना जराही लाज वाटत नाही आहे.
हम्म.
ज्या छत्रपतींचं नाव घेऊन केंद्रातलं मोदी सरकार सुद्धा, मोदीजी सुद्धा आल्यावर त्यांना त्या काय टोप काय घालतात आहेत, काय काय करतात आहेत. आणि महाराष्ट्रातले सुद्धा हे सगळे जे आज खोके सरकार आहे, ज्या पद्धतीने छत्रपतींचा पुतळा पडल्याच्या नंतर त्यांची वक्तव्य आहेत, त्याची लाज वाटायला पाहिजे, त्याची शरम वाटायला पाहिजे.
हम्म.
त्याच्या ऐवजी जी काय वारेमाप वक्तव्य करतात त्यांच्या जिभा छाटणार आहात का?
हम्म.
त्यामुळे एकंदरीत महाराष्ट्रामध्ये गेल्या कधीही नव्हतं इतका महाराष्ट्राचा अवमान, अपमान आणि महाराष्ट्राची अधोगती जी चाललेली आहे त्याच्या बाबतीमध्ये जर कोण बोलत असेल, देशाची अधोगती जी चाललेली आहे, देशामध्ये जे काही चाललेलं आहे त्याच्या बाबतीमध्ये जर कोण बोलत असेल, महिलांच्या अत्याचारा बाबतीमध्ये बोलत असेल, जे काही कायदा सुव्यवस्थेचे बारा वाजले त्याच्या बाबतीमध्ये बोलत असतील, शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये बोलत असतील, तरुणांच्या बाबतीमध्ये बोलत असतील, त्या बाबतीमध्ये बोललेलं जर कोणाला टोचत असेल, बोचत असेल, ह्या सगळ्यांच्या जिभा छाटणार का तुम्ही?
हम्म. हम्म.
माझा हा सवाल आहे त्यांना. आणि म्हणून असल्या विकृत लोकांच्या बाबतीमध्ये एकतर ह्या विकृतीचा तीव्र शब्दामध्ये मी निषेध करतो. आणि आता बघू गृहमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करतात का?
जी जी मात्र जगतापजी, आपण पाहिलं की राहुल गांधी यांनी जे अमेरिकेमध्ये विधान केलं होतं आरक्षणाबाबतीत, तिथून खरं तर ह्या सगळ्या वादाला, ह्या सगळ्या वक्तव्यांना सुरुवात झाली.
नाही, असं आहे की ते असं आहे, तुम्हाला तुम्हाला हवं तेवढं जर विचाराल, तुम्ही हवं तेवढं जर विचारामध्ये घ्याल तर त्याच्या बाबतीमध्ये ज्याला त्याला मोकळीक आहे, त्यांनी करावं. त्यांचा पूर्ण त्या ती जी मुलाखत होती त्याचा पूर्ण संदर्भ जर हिंमत असेल तर जनतेपुढे ठेवा.
हम्म.
आमची तयारी आहे, आमची तयारी आहे. कारण आरक्षणाच्या बाबतीमध्ये यांना हे कुठलं नाक वर करून हे लोक बोलू शकतात सांगा? जे आरक्षणाच्या विरोधामधले आहेत यांनी तर बोलूच नाही आणि तो मोठा विषय आहे. मला त्याच्या बाबतीमध्ये मला हे डायव्हर्ट करायचं नाही, म्हणजे ह्या विषयाला बगल द्यायची नाही आहे.
हम्म. हम्म.
राहुल गांधींचं जे अमेरिकेतली जी मुलाखत आहे ती पूर्णतः याच्यावर आहे, मीडियावर आहे. ती पूर्ण आपण सगळ्यांनी जर पाहिली, ऐकली, बघितली तर आपल्या लक्षात येईल संदर्भ काय आहे तो.
हम्म.
परंतु स्वतःची या महाराष्ट्राचं वाटोळ करून ठेवलंय, एखादं काम असं नाही की ते त्या बाबतीमध्ये बोलू शकतात. आणि मग असे भावनिक प्रश्न, नसलेले प्रश्न तयार करून जर कोण बोलत असेल तर त्यांना बोलू द्या, काही हरकत नाही. लोकसभेमध्ये जसं महाराष्ट्राच्या तेरा कोटी जनतेने ह्याच्या यांच्या कानपडामध्ये लगावलेली आहे, आता वाट बघूया याच्यामध्ये विधानसभेमध्ये यांचा तोरा आणि यांचा सगळा हे खोके सरकाराचं उतरवतील महाराष्ट्राची जनता.
जी.
त्यामुळे कुठला तरी भावनिक विषय ट्विस्ट करून म्हणजे त्याला वेगळ्या पद्धतीने घेऊन एखादंच वाक्य उचलायचं आणि त्याच्यावर मग हे करत राहायचं, कारण मग स्वतःच्या कामाबद्दल बोलण्यासारखं काही नाही ना, मग असे प्रश्न करायचे.
जी. जी जी.
असा हा त्यांचा सगळ्यांचा हे आहे, त्यांचं कर्तृत्व आहे तसं.
जी. अगदीच अगदी. धन्यवाद जगतापजी तुम्ही दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.